हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. तर हे पहा, एकदम आंबट गोड तिखट झणझणीत एकदम मस्त अशी आपण पापड चाट रेसिपी बनवणार आहोत. तर दिसायला जेवढी भन्नाट दिसते खायलासुद्धा तेवढीच एकदम टेस्टी आहे बरं का. आणि हा आपण पापड चाटपासून बनवणार आहोत. तर घरात असणाऱ्या साहित्यामध्येच आपण पापड चाट रेसिपी बनवतोय. तर पापडपासून आपण इथे मस्त चटपटीत आंबट गोड तिखट भेळ बनवणार आहोत. तर सगळ्यांच्याच घरामध्ये सर्व साहित्य असतं असं नाही, पण जे काही आहे त्यामध्ये आपण हे बनवू शकतो. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर सगळ्यात अगोदर मी इथे लिज्जत पापड असतात ते घेतलेले आहेत. तर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर आणि दोन हिरवी मिरची एकदम बारीक अशा कट करून घ्यायचे. तर आता इथे मी काही चटरफटर जे आपल्या घरात अधूनमधून आपण खात असतो ना ते साहित्य आहे तेच थोडं थोडं घेतलेलं आहे. तर ते तिखट डाळ घेतली आहे, बारीक शेव आणि मटरी थोडी होती ती घेतली आणि खारे शेंगदाणे. तर तुमच्याकडे जे साहित्य असेल ते तुम्ही वापरू शकतात. सगळ्यात अगोदर आपण पापड तळून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि छान पापड तळून घ्यायचे. तर मी पहिल्यांदाच सांगते तुम्हाला की आपण इथे पापड चाट बनवतोय, तर पापडाचा जो टेस्ट असतो ना तो याच्यामध्ये लागणार आहे, कारण आपण पापडपासून हा चाट बनवतोय. भेळ असेल तर मग ती वेगळीच टेस्ट असते त्याची. तर ज्याची त्याची वेगवेगळी टेस्ट असते. तुम्ही म्हणाल बनवल्यानंतर हा तर पापडसारखाच टेस्ट लागतो, तर पापड चाट म्हटलं की त्याचाच टेस्ट येणार. त्यासाठी कांदा टोमॅटो जरा जास्त टाकायचा, म्हणजे एवढं जाणवत नाही की पापडपासून हे आपण चाट रेसिपी बनवलेली आहे. तर हे पहा, सर्व पापड असे बनवून घ्यायचे. आता तुम्हाला किती पापडची भेळ बनवायची त्यानुसार तुम्ही पापड तळून घ्यायचे. तर इथे मी चार पाच पापड तळून घेतलेत. हे पहा, चांगले पापड तळलेले आहेत. आता हे पापड आपण बारीक करून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर मोठ्या ताटामध्ये अलगद हाताने हे पापड असे दाबून घ्यायचे आणि व्यवस्थित बारीक करून घ्यायचे. खूप एकदम भुगा करायचा नाही, आबडधोबड असे बारीक मोठे याचे तुकडे होतील एवढं हे बारीक करून घ्यायचे. बाहेर खूप पाऊस पडतोय आणि असं काहीतरी चटपटीत खायला मिळालं तर किती भारी ना. तर घरात आहे ते साहित्य वापरून आपण अशी झटपट होणारी पापड चाट बनवू शकतो. आता सगळ्यांकडे सगळं साहित्य नसतं, तर माझ्याकडे ते डाळ, शेंगदाणे, आणखीन मटरी आणि शेव आहे. तर तुमच्याकडे यामधलं फक्त डाळ असेल किंवा शेव असेल ती वापरून तुम्ही बनवली तरी चालेल. शेंगदाणे नसतील खारे तर काय करायचे, कच्चे शेंगदाणे छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि ते सुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकतात. तर आता आपण पापड बारीक करून घेतले.
सगळ्यात अगोदर एका मोठ्या भांड्यात कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सर्व साहित्य काढून घ्यायचं. पापड आपण सगळ्यात शेवटी टाकून घेणार आहोत. अगोदरच टाकले तर ते मऊ होऊन जातील. आता मटरी बारीक करून टाकूया आणि इथे शेव आणि जी तिखट डाळ घेतलेली ते सुद्धा टाकून घ्यायचे. खारे शेंगदाणे टाकून घेतलेत आणि आता सगळ्यात शेवटी आपण पापडचा जो जाडसर भुगा करून घेतला आहे तो याच्यामध्ये टाकून घेऊया. तर असाच हा पापड बारीक करून घ्यायचा, यापेक्षा मोठाही ठेवायचा नाही आणि खूप बारीकही करायचा नाही. आता याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊया. तर छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकूया, छोटा एक चमचा धना पावडर, चिमूटभर हळद टाकून घ्यायची आणि पाव चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही याच्यामध्ये लिंबू पिळू शकतात, चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर टाकू शकतात. आणि हे सर्व चांगलं आता मिक्स करून घेऊया. तर ह्याच्यामध्ये सर्वांमध्येच मीठ आहे, पापड आहे, शेंगदाणे किंवा डाळ सर्वांमध्ये मीठ आहे, त्यामुळे आपण अगोदर हे सर्व मिक्स करून पाहायचं आणि एक टेस्ट करून बघायची एक चमचाभर, म्हणजे आपल्याला समजतं की किती मीठ टाकायला हवं. अगदी थोडंसं मीठ टाकायचे चव बॅलन्स होण्यासाठी, कारण सर्व साहित्यांमध्ये अगोदरच मीठ आहे. आपण फक्त याच्यामध्ये कांदा, टोमॅटो हे सर्व साहित्य मिक्स केलेलं आहे आणि काही मसाले ॲड केलेले आहेत. तर फक्त याची चव बॅलन्स होण्यासाठी अगदी थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे. तर दोन चिमूटभर एवढं मीठ टाकून घेतले. तुम्हीसुद्धा अगोदर खाऊन चेक करा आणि किती मीठ टाकण्याची गरज आहे त्यानुसारच मीठ टाका. दोन चिमूटभर साखर टाका, यामुळे सर्व टेस्ट बॅलन्स होते आणि चविष्ट अशी भेळ तयार होते. आंबट गोड तिखट अशी याची टेस्ट लागते. तर सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर आता सर्व चांगलं मिक्स करून घेतले ते एका प्लेटमध्ये सर्व मी पापडची भेळ काढून घेते. आपण जेव्हा गाड्यावरची भेळ खातो त्यावेळेस त्याच्यामध्ये चिंचगुळाची चटणी टाकतात, त्यामुळे आंबट गोड तिखट अशी त्याची चव लागते, हो की नाही. पण आपण घरच्या घरीच लाल मिरची पावडर, थोडीशी साखर, मीठ टाकून याची टेस्ट दिलेली आहे. तर तुमच्याकडे जर चिंचेची चटणी असेल तर आवर्जून टाका किंवा चिंच असेल तर ती भिजवून थोडंसं त्याचं पाणी म्हणजेच गर करून त्याच्यामध्ये मिक्स करू शकतात. तर आपण प्लेटमध्ये ही भेळ काढून घेतली. सगळ्यात शेवटी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकून घेतली. शेव आणि डाळसुद्धा, शेंगदाणे सर्व टाकायचे आणि अगदी चिमूटभर चाट मसाला पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यावर टाकून घ्यायचं आहे. साईडने मी दोन माझ्याकडे ज्या मटरी होत्या त्या याच्यावरती ठेवून घेतलेत आणि मस्त अशी झटपट आपली पापड चाट रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे जे तुमच्याकडे साहित्य आहे ते वापरून तुम्ही मस्त असा पापड चाट घरच्या घरी बनवू शकतात. याच्यावरून हवं तर लिंबू पिळून घ्या, एकदम भन्नाट चवीचा पापड चाट तयार होतो. आहे की नाही बनवायला साधी सोपी रेसिपी.
तर झटपट होणारी पापड चाट आपण बनवून घेतली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आणखीन तुम्हाला अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहायला मिळतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहू शकणार आहेत. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.